विनंती आहे, आपण जर लाईव्ह आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि या लाईव्हला सुद्धा लाईक करावे. आपण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा लाईव्ह घे लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे, याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यां साहेबांच्या माध्यमातून एक महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, उपमुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून बोलत असताना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातली माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, याच्या अगोदर आपण जे काही पाच सहा दिवसापूर्वी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात जे काही आकडेवारी गेली होती घेतली होती, कृषी विभागाने दिलेली आकडेवारी ती होती आपल्याला आणि एकूण एकेचाळीस लाख नव्याण्णव हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना एकोणतीस तारखेला अनुदान येईल अशी माहिती कृषी मंत्री अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेली होती. परंतु आज अर्ध्या तासापूर्वी आपले अजित पवार साहेब बोलत असताना त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एकूण अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचा आकडा आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि अडुसष्ट लाख शेतकऱ्यांपैकी पासष्ट लाख शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आजपासून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतील आणि उद्या तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत संपूर्ण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे जमा झालेले दिसतील अशी माहिती अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर भरपूर दिवसापासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान रखडलेलं होतं. अखेर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपाला अखेर सुरुवात झाली आहे आणि उद्या सोमवार पर्यंत संपूर्ण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी माहिती अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आपण जर पाहिलं तर एकूण पासष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे येणार आहेत आणि उद्या संपूर्ण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि पासष्ट लाख शेतकरी बांधवांना अडीच हजार कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचा अनुदानाचा अपडेट पाहायचा असेल तर लवकरात लवकर आपल्या लाईव्हला लाईक करतील. सर्व शेतकरी बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की मी तुम्हाला सगळी माहिती, आज जे काही कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाची सगळी माहिती अपडेट मी तुम्हाला पोहोचवण्याचा या लाईव्हच्या माध्यमातून प्रयत्न करता आहे आणि मी लाईव्ह याच्यासाठी घेतला की सगळ्या शेतकऱ्यांना ही माहिती पोहोचावी, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, फटाफट फटाफट लाईक करा. तर शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आपल्या लाईव्हला लाईक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, लाईक करा फटाफट. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत एक महत्त्वाची अशी माहिती देण्यात आलेली आहे आणि मित्रांनो, एकंदरीत पासष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार असल्याची माहिती सुद्धा अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, आता आपण जिल्हा यादी बघण्याचा प्रयत्न करूयात.
जिल्हा निहाय मी तुम्हाला यादी सांगतो आहे. आणि जे काही एकूण पासष्ट लाख शेतकरी पात्र झाले ते कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी आहेत, तुमच्या तुमच्या खात्यामध्ये हे उद्या किंवा आज अनुदान येणार का, आज अनुदान येणार का, उद्या येणार का, परवा येणार, याची माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नांदेड जिल्ह्यापासून स्टार्ट करतोय. दादा धन्यवाद, तुमच्या जिल्ह्यापासून मी स्टा स्टार्ट करतो आहे. सर्व शेतकरी बांधवांना कमेंट करा की बाबा सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या लाईव्हला लाईक करावे. नांदेड जिल्ह्यापासून मी सुरू सुरुवात करतोय. नांदेड जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहे मी तुम्हाला यादीत सांगणार आहे. नांदेड जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र झालेली आहेत. त्यामुळे नांदेड हा उद्या आज आजपासून सुरुवात होणार आहे आणि उद्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला उद्या येतील का आज येतील, हा आज आजपासून वाटपाला सुरुवात होणार आहे आणि उद्यापासून वाटप हे पूर्ण होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार नऊशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना हे उद्यापर्यंत संपूर्ण अनुदान जमा होणार आहे. तर मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून कार्यक्रमामध्ये बोलत असताना अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे की त्यांच्या माध्यमातून की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जवळपास पासष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण अडीच हजार कोटी रुपयाचं वितरण होणार आहे आणि हे पहिल्या टप्प्यातलं अनुदान आहे. आणि उर्वरित एकूण जर आपण पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एकूण शहाऐंशी लाख शेतकरी पात्र आहेत आणि शहाऐंशी लाख शेतकऱ्यांपैकी पहिला टप्पा पासष्ट लाख शेतकऱ्यांचा आहे. एकूण अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचा डाटा आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. पासष्ट लाख शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे आणि पासष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे वाटपाची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. हे पैसे डीबीटी म्हणजे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी सुद्धा ही आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हा निहाय मी तुम्हाला यादी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आजपासून अकोला जिल्ह्यातील एक लाख छत्तीस हजार सातशे सात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार सत्त्याण्णव शेतकरी, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठावन्न हजार एकशे दोन शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील तीस हजार एकशे अठ्ठावीस शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार दोनशे सोळा शेतकरी, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील सांगितलेलं आहे, जालना जिल्ह्यातील तीन लाख वीस हजार सहासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण वितरण उद्या होईल अशी माहिती अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील दोन लाख दहा हजार एकोणीस, धुळे जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार सहाशे पंचवीस, नंदुरबार जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार एकशे चोपन्न, नागपूर जिल्ह्यातील बावन्न हजार सातशे पंचवीस शेतकरी. याचबरोबर आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार शेतकरी, तीन लाख सत्तर हजार नऊशे त्र्याण्णव शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील पंच्याण्णव हजार सातशे सहा शेतकरी, पुणे जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे अकरा शेतकरी, याचबरोबर परभणी जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सहाशे चौतीस, बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार दोनशे आठशे त्रेपन्न, बीड जिल्ह्यातील तीन लाख सहासष्ट हजार एकोणसाठ, यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख नऊ हजार सहाशे बासष्ट, वा लातूर जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार सहाशे बारा, वर्धा जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे एक्क्याण्णव, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार सातशे सत्तर सहाशे सत्तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील तेवीस हजार सातशे बासष्ट, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार एकोणनव्वद हजार एकशे नऊ, सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार सा चारशे एकोणीस, हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार आठशे तीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे आणि हे वितरण उद्या संपूर्ण होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर गडचिरोली गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार एकशे त्र्याण्णव, भंडारा जिल्ह्यातील चारशे चोपन्न, गोंदिया जिल्ह्यातील फक्त दोन शेतकरी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून एक डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे आणि अर्ध्या तासापूर्वी त्यांनी माहिती दिलेली आहे आणि ही डिटेलमध्ये माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. सर्व शेतकरी लाईव्ह जर पाहत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतील, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करतील आणि सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला ही महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. या साईडला दिसत असलेल्या अशा लाईकच्या बटनावरती क्लिक करावे जेणेकरून आम्हाला सुद्धा सपोर्ट भेटे भेटेल आणि बोलायला सुद्धा आम्हाला प्रोत्साहन भेटेल. त्यामुळे लाईक करा फटाफट. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे की आपण सर्वजण लाईक करावे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपले संमतीपत्र जे वैयक्तिक खातेदार शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांनी जर आपले संमतीपत्र आपले जर कृषी सहाय्यकाकडे जर याच्या अगोदर दिलेले असेल आणि तुमचं जर या अनुदानाच्या यादीमध्ये जर नाव असेल तर तुमच्याही खात्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये आजपासून अनुदान येणार आहे आणि उद्यापर्यंत याचे संपूर्ण वितरण होणार असल्याची सुद्धा माहिती अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आम्ही खोटं बोलत नाहीत. जे काही कृषी मंत्री, जे काही राज्याचे उपमुख्यमंत्री, जे काही सरकार माहिती देत आहे तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत करतो आहे. खोटी माहिती सरकार आता सरकार चुकत आहे त्याला आम्ही काय करणार, तुम्ही आम्ही जबाबदार नाहीत. आम्ही फक्त एक मीडिया जरिया आहे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा. तर मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीन या पिकासाठी, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जास्तीत जास्त दहा हजार रुपये. आणि जर एखाद्या शेतकऱ्याचं दोन हेक्टर एखाद्या शेतकऱ्याचा दोन हेक्टर कापूस आणि दोन हेक्टर सोयाबीन असेल त्याला चार हेक्टरचे वीस हजार रुपये भेटणार आहेत. आणि जर एखाद्या शेतकऱ्याचं एक हेक्टर कापूस आणि एक हेक्टर सोयाबीन असेल त्या शेत त्या शेतकऱ्याला दहा हजार रुपये भेटणार. एखाद्या शेतकऱ्याचं जर सोयाबीनच दोन हेक्टर असेल तर त्याला दहा हजार रुपये भेटणार. एखाद्या शेतकऱ्याचा फक्त कापूसच दोन हेक्टर असेल तर त्याला दहा हजार रुपये भेटणार. परंतु एखाद्या शेतकऱ्याचा वीसच गुंठे क्षेत्र असेल तर त्याला फक्त हजार रुपये भेटणार, म्हणजे किमान एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त वीस हजार रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. तर मित्रांनो, रामराम सर्व शेतकरी बांधवांना माझा पुन्हा एकदा रामराम. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आपण जर हा लाईव्ह बघत असाल तर लवकरात लवकर लाईक करावे. माझा आवाज येत असेल तर येत आहे की नाही, क्लिअर येत आहे की नाही, येस करावे, नाही येत असेल तर नाही करावे. मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती माझा जीव कोरडा करून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे की आपण आपल्या लाईव्हला लाईक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सध्या पाचशे नऊ शेतकरी आपले लाईव्ह आहेत आणि पाचशेला पाचशे शेतकऱ्यांना एक महत्त्वाची विनंती आहे की आपण लाईव्ह करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे.
सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या लाईव्हला लाईक करावे आणि आपल्या प्रत्येक ग्रुपवरती ही लाईव्ह शेअर करावे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब सुद्धा या, या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या कार्यक्रमाचं वितरण सुद्धा झालेलं आहे. आणि उद्यापर्यंत संपूर्ण हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान उद्या तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले दिसतील अशी माहिती अजित पवार साहेबांनी दिलेली आहे. आणि अजित पवार या कार्यक्रमामध्ये बोलत असताना अशी सुद्धा माहिती दिली आहे की आपले कृषी मंत्री जे काही राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे आहेत हे सुद्धा या कामावरती लक्ष देऊन लक्ष ठेवूनच आहेत अशी माहिती अजित पवारांनी दिलेली आहे. कृषी मंत्री सुद्धा या आपल्या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपासंदर्भात आपलं लक्ष ठेवूनच आहेत अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे या सर्व आपल्या राज्यातील एकूण पंच्याऐंशी लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास पासष्ट लाख शेतकऱ्यांना अडीच हजार कोटी रुपयाच्या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपाला अखेर आज सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपल्या जर कमेंट असतील तर कमेंट फटाफट करा. आपल्या कमेंटचे उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज सहा आज सर्वात जास्त आपले पाचशे नऊ शेतकरी आज लाईव्ह होते. त्या सर्व शेतकऱ्यांचे आपले मनापासून धन्यवाद. आपल्या सर्वांना सर्वांना एक कळकळीची कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या माझ्या लाईव्हला लाईक करावे असे तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न करता करणार आहे. हा तर मित्रांनो, आपण फटाफट कमेंट करा. तर अजून एक श्रीकांत चव्हाणची कमेंट आलेली आहे की बा ए माकडा कोण सांगला आज पैसे भेटणार आहे. अरे तुला काय करायचंय, आम्ही जे काही कृषी मंत्र्यांनी जी काही माहिती दिली आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि तुला जर माहिती माझी आवडत नसेल तर बघू नको, काही गरज नाही तुझी, मला पण तुला माहिती सांगायची गरज नाही. जे जेवढे काही माया शेतकरी मायावर विश्वास ठेवणारे शेतकरी आहेत त्यांनाच मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि तुला जर वाटत असेल ही माहिती खोटी असेल तर जे काही कृषी विभागाचं जे काही यूट्यूब चॅनल त्याच्यावरती पाय आणि अजित पवार साहेब काय बोलले ती त्याची सुद्धा माहिती पाय. मी शेतकऱ्यांना खरी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. ज्या शेतकऱ्यांना माझी माहिती पडते त्यांनीच पाहावी, ज्यांना माहिती माझी माहिती खोटी वाटते त्यांनी नाही पाहिली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण की मी शेतकऱ्यांना फसून माझं तरी काय होणार, मी सुद्धा शेतकरी. मागं बघा माझं सोलर वगैरे दिसत आहे. जमा आज का उद्या, आजपासून सुरुवात झालेली आहे दादा. उद्या शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार, कारण की पैसे जमा व्हायला भरपूर वेळ लागतो. त्यामुळे हा तर पर पैसे डीबीटीने येत असतात, कारण की डीबीटीचे पैसे जमा व्हायला बारा तास लागतात. त्यामुळे आता पैसे वाटपाला सुरुवात झाली, आता पाच वाजता पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि याचं वितरण उद्या शंभर टक्के अडीच हजार कोटी रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले दिसतील अशी माहिती अजित पवार साहेबांनी दिलेली आहे. कधी येणार? उद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार. भाऊ नमोचा हप्ता कधी भेटणार? दादा हे फक्त कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात लाईव्ह आहे. नमो शेतकरी योजनेचा अपडेट आपण उद्याच्या लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात. सर जालना जिल्हा किती कधी सुरू होणार आहे? दादा जालना जिल्ह्याचं का कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचं वाटप सुरू झाले. तीन लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जालना जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापर्यंत संपूर्ण हे अनुदान जमा होईल अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे.
सर जालना सांगा. जालना हा जालना जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. सर केवायसी करायची का? हा केवायसी जे शेतकरी पीएम किसानचे लाभार्थी आहेत, जे शेतकरी नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना मात्र कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वेगळी केवायसी करण्याची गरज नाही. तो डेटा पीएम किसानचा नमो शेतकरीचा डेटा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी मॅच केला गेला आहे, तो वापरला गेलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना मात्र मोदीचे किंवा पीएम किसानचे राज्य सरकारचे पैसे येत नसतील तर त्यांना मात्र केवायसी करावी लागेल आणि जे काही कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची जी काही जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरूनच शेतकरी आपली केवायसी करू शकतात. आप, आपलं कुठंतरी तुम्हाला पैसे खर्च करायची गरज नाही अशी कृषी विभागाच्या माध्यमातून सांगलेलं आहे. केवायसी करून बंद आहे ना आता? केवायसी करून जर तुमचे पीएम किसान आणि नमो शेतकरीचे जर पैसे बंद झालेले असतील तर तुम्हाला केवायसी करणं अत्यंत बंधनकारक आहे. केवायसी केल्याशिवाय कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत. अहमदनगरला म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगरला कधी येतील पैसे? आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अहमदनगर म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो कोणत्याही जिल्ह्याचा असेल तर राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. दररोज काही बी काय भाऊ उद्याचे टाइम सांगा ना. उद्या हा उद्या या या टाइमपर्यंत उद्या सायंकाळच्या पाच वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांना म्हणजे एकूण पा पहिल्या टप्प्यात पासष्ट लाख शेतकरी आहेत आणि पासष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अडीच हजार कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. उद्या येदोळपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. एकही शेतकरी त्याच्यामधून सुटणार नाहीत. पात्र झालेल्या शेतकऱ्यांच्या माध्यमात जेवढे काही शेतकरी पात्र झाले त्यांच्यामधून एकही शेतकरी कापूस आणि सोयाबीनपासून सोयाबीनच्या अनुदानापासून वंचित राहणार नाही अशी माहिती अजित पवारांनी दिलेली आहे. तर मित्रांनो आता भरपूर वेळ झालेला आहे, चौदा मिनिटं जवळपास होत झालेले, माझा घसा कोरडा हो होत चाललेला आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करावे. सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार शेतकरी पेक्षा एकोण हजार एकोणपन्नास हजार शेतकरी कापूस आणि सोयाबीन अनुदान अनुदानासाठी पात्र आहेत. लातूर जिल्हा कधी येणार? लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो जळगाव जिल्ह्याचं सांगा. जळगाव जिल्ह्यात सुद्धा मी तुम्हाला सांगलेलं आहे, प्रत्येक जिल्ह्याची मी तुम्हाला यादी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. जळगाव जिल्ह्याची सुद्धा यादी आपल्याकडे आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. जळगाव जिल्ह्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो जळगाव जिल्ह्याचं जर पाहिलं तर जळगाव जिल्ह्यातील एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपाची प्रक्रिया अखेर सुरू झालेली आहे. हिंगोली जिल्ह्याचा धन्यवाद दादा मला भाऊ म्हणल्याबद्दल, आणि आता जर भाऊ म्हणलाच असेल तर लाईक करा आणि ही लाईव्ह सुद्धा शेअर करायला विसरू नका. हिंगोली जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी दोन लाख अकरा हजार आठशे तीस शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस सोयाबीनचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद दादा. ऋषी पाटील दादा धन्यवाद भाऊ, आपले सुद्धा मनापासून धन्यवाद. सोलापूर जिल्ह्यात जिल्ह्यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसचा पिकमा दादा हे फक्त कापूस आणि सोयाबीनच्या अपडेट सांगणार आहे. नांदेड जिल्हा नांदेड जिल्हा नांदेड जिल्ह्याची माहिती तीन लाख सत्तर हजार नऊशे त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून कापूस सोयाबीनचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. धाराशिव जालना पैसे आहे नाही, पैसे आले नाही, पैसे आले नाही दादा, बरोबर आहे तुमचं, आले नसतील तर उद्या दोनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये येतील किंवा आज संध्याकाळपर्यंत येतील. धन्यवाद दादा, धन्यवाद, आपले सुद्धा मनापासून धन्यवाद. बीड जिल्ह्यातील तुम्हाला माहिती सांगतो दादा, बीड जिल्ह्यातील कमेंट केली असेल तर बीड जिल्ह्यातील तीन लाख सहासष्ट हजार एकोणनव्वद एकोणसाठ तीन लाख सहासष्ट हजार एकोणसाठ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. चंद्रपूर जिल्हा भाऊ, चंद्रपूर जिल्ह्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यामुळे आपण लाईव्हला लाईक करा, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करा. चंद्रपूर जिल्ह्याची माहिती, चंद्रपूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वाटपाची प्रक्रिया शासनाने सुरू केलेली आहे आणि उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. अमरावती जिल्ह्यातील कधी मिळेल? अमरावती जिल्ह्यातील सुद्धा अमरावती जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार सत्त्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल, झालेली आहे सुरुवात, उद्यापर्यंत जमा होतील. अकोला जिल्हा, धाराशिव जिल्हा, दादा परत परत आपण कमेंट करताय, मला <clears throat> आता भरपूर वेळ झाला मी लाईव्ह करतो आहे, त्यामुळे सांगणं कठीण आहे, कारण की अगोदर मी अपडेट दिलेला आहे. चांगली माहिती सांगल्याबद्दल धन्यवाद. हो दादा, आता भरपूर शेतकरी म्हणतात की बाबा तुम्ही चांगली माहिती सांगतात आणि एकच असा शेतकरी येते, एकच माणूस येते असा की आपल्याला निगेटिव्ह कमेंट करते की दादा तुम्ही माहितीच खोटी सांगता. आता इथं लाखो शेतकरी आपली व्हिडिओ पाहतात, त्यांना माहिती खरी वाटते आणि एखाद्याला जर खोटी वाटत असेल तर त्याच्यात आमची चूक नाही. आणि कृषी विभागाची तारीख पे तारीख याच्यावर देत होते कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी, कारण की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा आपले अजित पवार यांनी या अगोदर सांगलेली तारीख होती. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आपले राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून चार तारखा दिल्या होत्या कापूस आणि सोयाबीनच्या, त्यांनी चार तारखा दिल्या होत्या. मग आम्ही ती तारीख सांगतो, मग आमचं काय चूक, जर त्यांनी जर सांगली असेल तर ते चूक करतात, मग आमचं काय प्रॉब्लेम. तर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर हा सगळेजण सबस्क्राईब करा दादा, सगळेजण सबस्क्राईब करा. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांची कमेंटचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. मी सुद्धा शेतकऱ्याचा पोरगाच आहे, तुमच्या तुमची सुद्धा तळमळ मला माहिती आहे. तुम्हाला सुद्धा वाटत आहे की बाबा माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटावं, तुमच्या सुद्धा प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न कर आहे करणार आहे. सर ना नंदुरबार जिल्ह्याची माहिती सांगतो. धन्यवाद नंदुरबार जिल्ह्यात आपण दादा कमेंट केल्याबरोबर. आणि नंदुरबार जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार एकशे चोपन्न शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस सोयाबीन अनुदानाच्या वाटपाची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू केलेली आहे आणि उद्यापर्यंत हे सुद्धा पैसे जमा होतील. सोलापूर जिल्ह्याची माहिती सांगतो. सोलापूर जिल्ह्यातील जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार शेतकरी पात्र झालेले आहेत. धन्यवाद दादा, आपले सुद्धा मनापासून धन्यवाद. परभणी जिल्ह्यातील माहिती सांगतो आहे दादा, तुम्ही जर परभणी जिल्ह्यातील असाल तर परभणी जिल्ह्यातील जेवढे शेतकरी आपलं लाईव्ह पाहत आहेत, परभणी जिल्ह्याची सुद्धा माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. परभणी जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी दोन लाख शहाण्णव हजार सहाशे चौतीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटपाची काम सुरू झालेले आहे, पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि उद्या येदोळपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. यवतमाळ जिल्ह्याची माहिती सांगतो आहे. यवतमाळ जिल्ह्याची माहिती सांगतो आहे. यवतमाळ जिल्हा या यादीमध्ये यवतमाळ जिल्हा पाहतो आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख नऊ हजार सहाशे बासष्ट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो फटाफट फटाफट कमेंट करा, भरपूर वेळ झाला मी लाईव्ह घेत आहे. डिस्ट्रिक्ट धुळे, धुळे जिल्ह्यातील सुद्धा दादा मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण जर आपण पाहिलं तर एक्केचाळीस हजार सहाशे पंचवीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपाची प्रक्रिया अखेर सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. नंदुरबारचे कधी येणार? नंदुरबारचे सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे.
आपण जर पाहिलं तर सोला सौर ऊर्जावर व्हिडिओ बनवा. हो दादा नक्कीच सौर ऊर्जा माझा हा जो पंप आहे तुम्ही हा बघू शकता, जी की एनर्जीचा आहे, चांगला आहे, चांगला सुद्धा आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. जालना जिल्ह्यातील तीन लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधव पात्र झाले आहेत. बुलढाणा दादा नक्कीच तुमचे सुद्धा नक्कीच प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार आठशे त्रेपन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार आठशे त्रेपन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. मंठा तालुका म्हणजेच जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. उद्यापर्यंत तुम्हाला येतील. धन्यवाद. हिंगोलीचं सांगा, हिंगोलीचं सांगितलं दादा, परत परत काय सांगू आता. हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार आठशे तीस शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो मी जे काही लाईव्ह घेत आहे तुम्हाला असाच कोणताच युट्यूबर एवढी डिटेलमध्ये माहिती सांगणार नाही. तुम्ही डबल डबल जरी कमेंट केल्या, तुम्ही डबल डबल जरी कमेंट केल्या तरी तुमचे कमेंटचे उत्तर नक्की देतो. असा कोणी युट्यूबर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार नाही. लातूरचं सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद दादा, सर्वांचे मनापासून धन्यवाद. आपलं सर्वजण शेतकरी माझ्या लाईव्हला. ज्ञानेश्वर दादा, नांदेड जिल्हा सोयाबीन कापूस अनुदान. हो दादा, नांदेड जिल्ह्यातील एकंदरीत तीन लाख सत्तर हजार नऊशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपाची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. वरळी येथे कार्यक्रम होता, कृषीचं आयोजन होतं, कृषी महोत्सव होता. जे काही कृषी क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे प्रशासकीय अधिकारी होते त्यांना सुद्धा आता दादा लाईव्हमध्ये काय तुम्हाला प्रूफ दाखवू. राठोड दिनेशची कमेंट आहे, सॉरी भाऊ तुम्हाला कवा समजतं कधी जमा होणार खरीप रब्बी. गुड दादा, धन्यवाद, आपले मनापासून धन्यवाद. वाशिम जिल्ह्याची सुद्धा माहिती दिलेली आहे. परत परत कमेंट करू नका, दुसऱ्या शेतकऱ्यांना वेळ द्या कमेंट करण्यासाठी. आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपाची प्रक्रिया राज्य सरकारच्या माध्यमातून आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून करण्यात आलेली आहे. त्यामुळे उद्या दो उद्या तीस सप्टेंबर पर्यंत संपूर्ण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे जमा होतील अशी माहिती आपले राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर एकूण जे काय चार ते पाच दिवसापूर्वी कृषी विभागाने जे काय आपल्याला आकडेवारी दिली होती त्या आकडेवारीमध्ये वाढ झालेली आहे आणि आज अजित पवार साहेबांनी नवीन कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची आकडेवारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एकूण पा एकूण अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचा डेटा आपल्याकडे आलेला आहे आणि अडुसष्ट लाख शेतकऱ्यांपैकी पासष्ट लाख शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे पासष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पासष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अडीच हजार कोटी रुपयाचं अनुदान उद्या तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे आज सुरू आता वाटप सुरू झालेलं आहे आणि उद्या संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जम पैसे जमा झालेले दिसतील अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या लाईव्हच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत एक महत्त्वाची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हे लाईव्ह जरूरतमंद म्हणजे ज्या शेतकऱ्यांना या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची माहिती पाहिजे त्या शेतकऱ्यांना नक्की तुमच्या ग्रुपवर जेवढे ग्रुप तुमच्या व्हॉट्सअपवर जेवढे ग्रुप असेल तेवढ्यापर्यंत शेअर करा आणि सर्वांनी लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चारशे चौसष्ट शेतकरी म्हणजे पाचशेपेक्षा जास्त शेतकरी, सॉरी आता चारशे चौसष्ट आहेत आणि पाचशेपेक्षा जास्त शेतकरी आपल्या लाईव्हला आले होते. त्यामुळे आपल्या चॅनलवर विश्वास दाखवून हे सर्व आले होते. जोडल्याबद्दल मना आपल्या चॅनलला जोडल्याबद्दल मनापासून धन्यवाद, मनापासून ऋणी आहे. धन्यवाद मित्रांनो. आता लाईव्ह संपवत आहे. धन्यवाद.